नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते दृष्टीच किचनमध्ये. आज मी ते बनवणार आहे स्पेशल अशी नॉनव्हेज डिश म्हणजे कोळंबीची भाजी. खायला खूप मस्त लागते ही आणि बनवायला तर खूप सोपी आहे आणि पटकन अशी बनवून रेडी होते आपली कोळंबीची भाजी. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे कोळंबीच्या भाजीला आणि ही खायला एकदम म्हणजे एकदम मस्त लागते भाकरीसोबत. चला मग पटकन वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. कोळंबीची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो साफ केलेली कोळंबी घेतलेली आहे. अगदी मोठी किंवा अगदी बारीक असतात ती नाही घेतली, मीडियम साईजची इथे कोळंबी यूज केलेली आहे मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं आपल्याला आणि ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि मग आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला जे आहे ते कोळंबीला लागलेले पाहिजे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर हे पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. मग फोडणीसाठी इथे मी मोठे दोन चार कांदे बारीक चिरून असे घेतलेले आहे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे. इथे आपल्याला कांद्याचा वापर जास्त करायचा आहे कारण आपण कोणतंही वाटण वेगळं न वापरता फक्त कांदा टोमॅटोवरही आपली कोळंबीची भाजी बनवणार आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला दोन चार चमचे तेल गरम करायचं आहे, एक तेजपत्ता टाकायचा आणि कांदा एकदम असा खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहे ते घालायचे आहे, तेही आपल्याला कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटोला तेल सुटलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये पुन्हा एक अर्धा चमचा आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची पेस्ट टाकायची आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालेल किंवा टाकली तरी खूपच छान, कारण आपण अगोदर ऑलरेडी टाकलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे इथे आणि इथे मी एक चमचा आगरी मसाला वापरलेला आहे. तुम्ही जर आगरी मसाला नसेल तर लाल तिखट मसाला वापरला तरीही हरकत नाही. मी ते एक चमचा आगरी मसाला यूज केलेला आहे. मसाले सगळे घालून एकजीव करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये हे एकजीव झालेले पाहिजे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण कोळंबीला मॅग्नेट करून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा. आणि आता आपल्याला हे गॅसचा जे फ्लेम आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. पूर्ण हे सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आपल्याला को आपल्या कोळंबीला लागलेले पाहिजे. त्यानंतर इथे मी एक कोकम टाकलेला आहे. थोडंसंच मीठ टाकायचं कारण ऑलरेडी आपण अगोदर ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी ओली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एकजीव पुन्हा एकदा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातले की त्याची चव बिघडते, त्यामुळे आपल्याला हे झाकण ठेवून झाकणवर पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाफेवर शिजून येतं आणि त्याला व्यवस्थित असं पाणी पण म्हणजे थोडा रस्सा टाईपच भाजी होते झाकणावर जर तुम्ही पाणी ठेवलं तर. हे बघा, तुम्ही बघू शकता मी ह्याच्यामध्ये थोडं देखील पाणी घातलेलं नाही आहे. झाकणावरच त्याला कोळंबीला कसं मग वाफेवर शिजवली ना का ऑटोमॅटिकली त्याला पाणी सुटतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी कोळंबीची भाजी रेडी झालेली आहे आणि दिसायला बघा किती छान अशी झालेली आहे. खायला तर खूपच मस्त लागते ही. वरून थोडीशी मी अजून कोथिंबीर घातलेली आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली कोळंबीची भाजी झालेली आहे. ही मस्त अशी आपण जर गरम गरम भाकरीसोबत खाल्ली ना तर खायला खूप म्हणजे खूपच छान लागते ही. तुम्ही बघा किती कलर मस्त असा आलेला आहे आणि बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही बघितलीच आहे आणि पटकन अशी बनवून रेडी होते. ह्याला जास्त वेळ पण नाही लागत आणि खायला तर खूपच मस्त लागते. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and thank you.